आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकरी राजाचा प्रामाणिकपणा पुन्हा एकदा सिद्ध. बागलाणच्या मातीतून उमटले प्रामाणिकतेचे मूर्तिमंत उदाहरण. आजच्या स्वार्थी आणि स्पर्धात्मक युगात प्रामाणिकपणा दुर्मिळ होत चालला असताना बागलाण तालुक्यातील खमताणे गावातील शेतकऱ्यांनी समाजासमोर एक आदर्श उभा केलाय. खमताणे येथील शेतकरी श्री योगेश सोनवणे व श्री निलेश सोनवणे यांनी शेतकरी राजाचा प्रामाणिकपणा पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवला. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला कांदा व मका माल विकल्यानंतर व्यापाऱ्याकडून मिळालेल्या मोबदल्यात चुकून तब्बल 40,000 रुपये जास्त आले. घरी गेल्यानंतर ही बाब लक्षात येताच क्षणाचाही विलंब न करता त्यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांना ही घटना सांगितली. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर राहुल सोनावणे यांना देखील तात्काळ माहिती दिली. आमच्याकडे पैसे जास्त आले आहेत, ते परत देण्यासाठी आम्ही येत आहोत, असा निरोप त्यांनी संबंधित व्यापाऱ्याला दिला. त्यानंतर खमताणे येथील नागरिकांसह हे शेतकरी स्वतः सटाणा मार्केट कमिटीमध्ये उपस्थित झाले. या प्रसंगी सर्व कांदा मका व्यापारी, बाजार समितीचे कर्मचारी वर्ग व डॉक्टर राहुल सोनावणे यांच्या उपस्थितीत योगेश सोनावणे, निलेश सोनावणे यांच्या प्रामाणिकपणाचा यथोचित सत्कार करण्यात आला. बाजार समिती सटाणाकडूनही त्यांचा गौरव करण्यात आला. आजच्या काळात एखाद्याला 100 रुपये जरी सापडले तरी ते परत करण्याची भावना कमी झालेली दिसते. मात्र कितीही संकटे आली, आर्थिक अडचणी असल्या तरी शेतकरी राजाचा प्रामाणिकपणा कधीच ढळत नाही, याचे हे जिवंत उदाहरण बागलाण तालुक्याने पाहिले. या घटनेमुळे संबंधित शेतकऱ्याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून समाजाला दिशा देणारी ही घटना ठरत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.